चला मग मंडळी, माता सप्तशृंगीना दर्शन ले चला. राम राम मंडळी, जय खानदेश. ते आज आमना जरा नवीन प्लॅन बनेल होता. आपला दीपक भाऊ शे, दीपक भाऊनी गाडी होती. सर्व मित्रमंडळ आहे आपली, सर्व गणेश लवर मित्रमंडळ. यशी सांगत होते, भाऊ आमले सप्तशृंगी गड जाणे फिराले. दीपक भाऊ म्हणे चालेल भाऊ, काय वांदा नाही. दीपक भाऊनी लगेच बाटा मित्रच सांगा प्रमाणे गाडी काढी. आम्ही आता सुरत सापुतारा घाट चढीसन उभा आहेत पॉईंटवर. देखील सर्व एक नंबर पॉईंट आहे ते सर्व फिराणा आहे. या ब- सर्व आपले मित्रमंडळी बटेले चहा प्यावाले. या इकडे आमना ड्रायव्हर साहेब आहे, बाबा इकडे सर्व मंडळी मस्त चहा चहा बी पीस सापुतारा मा आणि आडून पुढे आते सप्तशृंगी माताना गडवर.
हो, मी विरान होणार आहे. मी विरान. वीस रुपयांची आहे, वीस रुपयांची आहे.
जाणं आहे. आणि आपली माऊली. एकदम जबरदस्त वातावरण भाऊ सापुतारा घाटमा. सकाळी ना पावणे पाच वाजेलेत. उभी आपली गाडी.
आबाकडे कॅमेरा करणार.
आबाकडे.
बॅक करणार, आबाकडे बॅक करणार.
फोटो आलाय तो कॅमेरा बॅक घ्या.
निसर्गाचं रम्य वातावरण,
पुन्हा साईड पावसाळी येते, पावसाळी.
पाणी राहणार सकाळ गाडी चढाई गाड्या मार्ग
मुले वाढव ना गाडी मध्ये
तलाव
वाढव ना का आई फक्त तड तड त्यामुळे ते वाटी थोडा फक्त.
मायना दरबार जबरदस्त.
व्हिडिओ चालू होईल.
जय खानदेश मंडळी. मग सप्तशृंगी माताना गडवर भिडगुत आम्ही. तलाव सर्वांना आंघोळ स्नान होई गई आणि मग यातली एक मंडळी सर्व तयार होईस राहते मायना दर्शनले गडवर चालून. माझी एकच विनंती आहे सर्वांनी सुखी ठेवजो.
बागे बागे चल.
माझी एकच विनंती आहे की सर्वांनी सुखी ठेवजो, सर्वांना संसारमा सुख देजो आणि सर्वांनी निरोगी जीवन जगायला लावजो. बोला सप्तशृंगी माती, सप्तशृंगी माता की. चला मंडळी, मग आपण सर्व पायथ्याला चढीसन युगत मायना दरबारमा. मायना दर्शन न करता लाईन लागी गो. बाकी ठिकाणी काही मायना फोटो लिहून देताच पण दूर तीन.
आज एकच नंबर तकदीर नशीब होतं भाऊ. माताजीने आरती बिरती सर्व घेतली. मग सर्व मंडळी लिसन खाली उतरून आपण मंडळीने दर्शन बिर्शन मस्त चकाचक एक नंबर होईल. चला मग मंडळी, आधी उतरू आपण गडना खाले. राम राम मंडळी, जय खानदेश. माताजीने दर्शन होई गई, मग म्हणून आम्ही थोडासा खाले. अहो जरा सेल्फी पॉईंट आहे. सर्व आपली मंडळी आहे का आधी वडी सेल्फी काढा मग बिजी आहे. बाकी आता आपली गाडी बी पार्किंग मा लायले, सेल्फी बिल्फी काढीच नाटिंग अशी सीधा सुरत.